नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. यंदा वारे फिरले, अखेर गवळी समाजाने दिला महेश कोठे यांना जाहीर पाठिंबा. गवळी समाजासह अन्य सामाजिक संघटनांनी महेश कोठे यांना दिले पाठिंब्याचे पत्र. शहर उत्तरमध्ये ताकद वाढली. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांना समाजातील विविध स्तरातून मोठ्या प्रमाणात पाठिंबा वाढू लागला आहे. सुशील रसिक सभागृह येथे महेश कोठे यांना निवडणुकीत पाठिंबा देण्यासाठी जत्रेसारखी गर्दी झाली होती. महेश कोठे शहर उत्तर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. पदयात्रा, कॉर्नर बैठकाच्या माध्यमातून महेश कोठे हे मतदारांपर्यंत पोहोचण्यात यशस्वी झाले आहेत. त्यामुळे यंदा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असल्याचे चित्र आहे. यंदा वारे फिरले असून शुक्रवारी सकाळी सुशील रसिक सभागृह येथे महेश कोठे यांना पाठिंबा देण्यासाठी विविध सामाजिक संघटनांनी गर्दी केली होती. शहरातील गवळी समाजातील लोकांनी महेश कोठे यांना पाठिंबा देत असल्याचं पत्र दिलं आहे. गवळी समाज अंतर्गत येणाऱ्या श्री महालक्ष्मी मंदिर ट्रस्ट, सिद्धाजी आप्पा सोलापूर सामुदायिक विवाह संस्था, अखिल गवळी समाज महासंघ, सोलापूर गवळी समाज कृती समिती, श्री शिवपार्वती प्रतिष्ठान, श्री महालक्ष्मी सांस्कृतिक भवन, आप्पाश्री प्रतिष्ठान आदीसह राष्ट्रीय पब्लिकन पक्ष सोलापूर वडार समाज संस्था, जय मल्हार तालीम संघ, श्री मंडीवाळेश्वर मानसदेव परीट युवक कल्याणकारी बौद्ध सेवा संस्था, छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान, मल्हार प्रतिष्ठान, 14 एप्रिल बॉईज, निवृत्त कर्मचारी समन्वय समिती, सत्यशोधक बहुजन आघाडी, शिवराणा प्रतिष्ठान, नाथपंथी डवरी गोसावी समाज बौद्ध सेवा संस्था, सोलापूर शहर जिल्हा ऑटो रिक्षा संघटना आदी संघटनांनी महेश कोठे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. त्यामुळे यंदा सोलापूर शहर उत्तर मतदारसंघात महेश कोठे यांची ताकद वाढल्याचेही चित्र दिसत आहे.
की स्वइच्छेने लोक या ठिकाणी येऊन मला जाहीर पाठिंबा देत आहेत. ऑलरेडी ते काम सुरू केलेलं आहे त्यांनी आणि सगळीकडचं वातावरण आपण पाहिलं, पदयात्रा असेल किंवा आमच्या मिटिंग असेल, त्या सगळ्या ठिकाणी लोक स्वेच्छेने येत आहेत. उलट आम्ही पोचायला कमी पडतोय आणि वेळ द्यायला कमी पडतोय. बऱ्याच ठिकाणी असेच आहे किंवा वेळ दिलेल्या ठिकाणी सुद्धा तास तास, दीड दीड तास लेट जायची पाळी यायला लागली आहे, कारण एवढ्या लोकांची मागणी आहे तिथं आम्हाला भेट देण्यासाठी किंवा त्यांचे त्यांना येऊन आम्ही काहीतरी बोलावं आणि 100% ते लोक कामाला लागलेले आहेत. मी निश्चित सगळ्यांचा मनापासून आभारी आहे की आपण माझ्यावर जे विश्वास दाखवत आहे, 20 वर्षात ज्या आमदारांनी काही काम केलं नाही त्यामुळं तुमच्याकडून माझ्याकडून फार मोठ्या अपेक्षा लोकांच्या वाढलेल्या आहेत आणि मी 100% त्या पूर्ण करण्यासाठी जीवाचं रान करेन एवढं सांगतो. त्यांनी दिलेल्या मताशी प्रामाणिक राहीन, त्या दिलेल्या मताचं मी चीज करून दाखवेन एवढं ह्या निमित्ताने मी सगळ्यांना सांगतो.
महालक्ष्मी मंदिर तर्फे महेश अण्णा यांना गवळी समाजाचा 100% पाठिंबा देत आहोत. महेश अण्णांनी सांगण्यापूर्वीच आम्हाला भरपूर म्हणजे जागा, मंगल कार्यालय पुढील अजून आश्वासन दिलेले आहेत. आजपर्यंत जे आलेले आमदार खासदार यांनी गवळी समाजाकडे दुर्लक्ष केलेलं आहे, तर आमचा समाजाचा महेश अण्णा यांना 100% पाठिंबा आहे.
निर्भर बचत गटातर्फे आम्ही अण्णांनाच पाठिंबा देणार.
महिला बचत गटाकडून आम्ही महेश अण्णा सरांना पूर्ण पाठिंबा देतो.
अधिकृत उमेदवार घरकुलचे भाग्यविधाते आमचे श्रद्धास्थान आदरणीय महेश अण्णा कोठे यांना आज सकूळ सगळे समाज सोलापूरच्या वतीने आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत.
किती टक्के मतदान आहे, किती टक्के मतदान होईल?
आमच्याकडे सध्या तरी या उत्तर मतदारसंघामध्ये कमीत कमी 400 तर घरे आहेत, 400-450 घरे आहेत उत्तर मतदारसंघामध्ये.
2200 मतदान येतं
टोटल शहरात तसं 2200 कुटुंब आहेत तसं.
लक्ष्मीनारायण दासरी, मी युनिक टाऊनमधून आलो आहे, जुना विटी घरकुल. तर काल रात्री प्रथमेश दादा आपल्या युनिक टाऊनमध्ये येऊन सभा वगैरे झाली होती काल रात्री. तर तसंच आमचा सगळा युनिक टाऊनच्या रहिवाशांचा सगळ्यांचा पाठिंबा आमच्या प्रथमेश दादांना आणि महेश अण्णांना राहणार आहे. Thank you.
Party of India गटाचा पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष, नवनियुक्त महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष जकापाजी कांबळे, आमचे जिल्हाध्यक्ष धर्मा माने, अल्पसंख्याकचे जिल्हाध्यक्ष सिकंदर शेख, आमचे इम्रानभाई, वाहतूक संघटनेचे अध्यक्ष, सर्व पूर्ण गवई गटाचे अध्यक्ष इथे आज जमलेलो आहोत. आमच्या गवई साहेबांच्या आदेशानुसार महाविकास आघाडीची आमची युती असून महाविकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराला आम्ही भेटी देऊन त्यांना पाठिंबा जाहीर करत आहोत आणि आज ठिकाणी आम्ही अण्णांना आमच्या संघटनेतर्फे, आमच्या पक्षातर्फे पूर्ण जाहीर पाठिंबा जाहीर करतो.
मी राजेंद्र मच्छिंद्र देवगण, नाथ संघटना व नाथजोगी समाज सुधारक मंडळ राष्ट्रीय उपाध्यक्ष मी बोलतो. आमचा समाज इथं पूर्ण उत्तर भागामध्ये आहे, नाथपंथी डोरी गोसावी समाज. आम्हाला sharad pawar साहेबांचं हात बळकट करायचे आहेत आणि भटक्या जाती जमातीमध्ये त्यांनी त्यांचा फार मोठा म्हणजे आम्हाला हात आहे. आणि महेश अण्णा हे उमेदवार आहेत उत्तरचे आणि नगरसेवक असल्यापासून आम्ही त्यांच्या जवळ आहोत. त्यांनी आम्हाला भरपूर मदत केलेली आहे. प्रत्येक शब्दाला त्यांनी मान देऊन त्याचं फॉलो करून ते आमचे कामं केलेले आहेत. आम्हाला विश्वास आहे 100% की अण्णाशिवाय उत्तरला पर्याय नाही. गेल्या 20 वर्षामध्ये काही कामं झालेली नाही आहेत. आमच्या समाजाकडे कोण परकून बघितलेलं नाही आहे. अण्णांनी IT park Dongaon रोडला तयार केलेला आहे. त्या ठिकाणी कमीत कमी आपल्या सोलापूरची दुर्दशा अशी आहे की पोरं तर शिकलेत, पण शिक्षणासाठी पुणे मुंबईला जाऊन स्थायिक व्हायला लागलेत आणि त्यांच्या आईवडील मुलापासून वंचित व्हायला लागलेत. ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे. तर ह्याच्यावरती अण्णांनी एक तोडगा म्हणून ते IT park चालू करणार आहेत आणि त्याचं काम होत येईल आणि ते आमदार झाल्यानंतर हे 100% काम होईल. एवढंच नाही तर अण्णा सोलापूरसाठी झिजतील एवढी मला गॅरंटी आहे. आणि आमच्या म्हणजे मुलाला वडिलापासून तुटण्याची पाळी येणार नाही, कारण कुटुंब एकत्रित राहील. कारण पूर्ण सोलापूरमधले 60% ते 70% मुलं बाहेरल्या शहरामध्ये नोकरीसाठी जातात, पण आई वडिलापासून वंचित असतील. आणि तसं पाहायला गेलं तर अण्णांनी भरपूर काम केलेलं आहे. नगरसेवक असतानाच पाण्याच्या टाक्या, रस्ते, ड्रेनेज लाईन इकडं फार लक्ष दिलेलं आहे आणि ते सक्सेसफुल काम केलेलं आहे. आणि ह्याच्या पुढं आमदारकीचं सुद्धा सक्सेसफुल काम करतील आम्ही असं ईश्वराला प्रार्थना करतो. व आमचा साहेबांना नाथपंथी डवरी गोसावी समाजाचा जाहीर पाठिंबा आम्ही आज डिक्लेअर करतो. आणि अण्णा 24 तारखेला निकाल लागणार आहे आणि तुम्ही मंदिरमध्ये काळभैरवनाथ जयंतीचा उत्सव आहे, त्या उत्सवाला तुम्ही 100% येणार आणि गुलाल उधळून जावा अशी आमची समाजामार्फत तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
मी हनुमंत महादेव पवार, प्रभाग 5मधील मतदार आहे. गेल्या 20 वर्षापासून या भागाचा आमदार विजयकुमार देशमुख हे आमचं शहर उत्तर अतिशय गणेश पद्धतीनं वाईट झालेलं आहे. त्याचा वनवास संपवायचा असेल तर येणाऱ्या विधानसभेमध्ये कर्तबगार आमदार म्हणून महेशांना कोटे यांना सर्व लोकांनी, सोलापूर शहरातल्या सर्व मतदारसंघातल्या लोकांनी हातभार लावून प्रचंड मतं निवडून आणावं आणि आमच्या समाजाच्या वतीनं शहर उत्तरमध्ये जिथे जिथे मातंग वस्ती आहेत त्या त्या मातंग वस्तीमध्ये जाऊन आम्ही अण्णासाठी लीड, प्रचंड मताचा लीड देऊन त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
मी सोलापूर वडार समाज संस्थेचे अध्यक्ष आहे. गेले 20-25 वर्ष झाले संस्थेचा अध्यक्षच आहे. कारभार आम्ही सर्व पदाधिकारी आणि संप्रदाय आमचा मोठा लक्ष्मण महाराजांनी फार मोठा संप्रदाय त्यांनी स्थापना केलेला आहे. आम्ही कित्येक वर्षापासून आजपर्यंत महेशांना कोटेच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. काय आमचा समाज त्यांना पूर्ण पाठिंबा आम्ही जाहीर केलेला आहे. काल आम्ही पत्रसुद्धा दिलेलं आहे लेटर ॲड मी आमच्या सेक्रेटरी आणि अध्यक्षांच्या ह्याच्याने, तर आमचं पूर्ण आमचं त्यांना पाठिंबा राहील.
आम्ही प्रतिनिधी म्हणून इथं आलो.
मी गायत्री सोपान खांडेकर, शहर उत्तरमधून धनगर समाजाच्या वतीने सर्व महिलांकडून माननीय कोठे सरांना पूर्णपणे पाठिंबा आहे.
प्रभाग 5 मडकेवस्ती, वारदनगर, बाळे, केगाव, चौतरा, पुनानाका, पठाणचाळ या ठिकाणी पूर्ण घिसाडी समाजाचा पाठिंबा आम्ही महेश अण्णाला देत आहोत.
पाठिंब्याचं पत्र या ठिकाणी लक्ष्मण माने साहेबांच्या सहीने महाराष्ट्र राज्याचं पत्र या ठिकाणी महेश अण्णांना या ठिकाणी सादर केलेलं आहे.